भागवत धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj dairy, Mahalakshmi developers, Mandke hearing services. Sant Namdev Maharaj हे महाराष्ट्रातील warkari संत कवी, मराठीतील पहिले चरित्रकार आणि आत्मचरित्रकार, कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक होते. ते मराठी भाषेतील सर्वाधिक जुन्या काळातील कवींपैकी एक होते. त्यांनी पंजाबी आणि व्रज भाषांमध्येही काव्य रचली. शिखांच्या गुरु ग्रंथ साहिबात त्यांच्या 62 काव्यरचना समाविष्ट आहेत.
भक्त शिरोमणी संत नामदेव हे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या कालखंडात होऊन गेले. आपल्या कीर्तन कलेमुळे प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला लावणारी अशी त्यांची कीर्ती होती. संत नामदेव प्रत्यक्ष श्री विठ्ठलाच्या निकटवर्ती असलेला सखा होता असे मानले जाते. संत नामदेव हे warkari संप्रदायाचे महान प्रचारक असून भारतभर त्यांनी त्या बाबतीत भावनिक एकात्मता साधली. भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य त्यांनी केले.
हिंगोली जिल्ह्यातील नरसी हे संत नामदेवांचे जन्मगाव. त्यांचा जन्म इसवी सन 1270 मध्ये कार्तिक शुद्ध एकादशीस झाला. संत नामदेवांना 80 वर्षाचे आयुष्य लाभले. त्यांचे बालपण हे पंढरपुरात गेले. त्यांनी लहानपणापासूनच श्री विठ्ठलाची अनन्यसाधारण अशी भक्ती केली. स्वतःला नामयाची दासी म्हणणाऱ्या संत जनाबाई याही त्यांच्या परिवारातील एक सदस्य होत्या.
सुमारे 2500 अभंगांचा समावेश असलेली संत नामदेवाची अभंगगाथा प्रसिद्ध आहे. त्यांनी हिंदी भाषेत देखील काही अभंग रचना केल्या आहेत. त्यातील सुमारे 62 अभंग शीख पंथाच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये गुरुमुखी लिपीत घेतलेले आहेत.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग अशी त्यांची योग्यता होती आणि नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी हे त्यांच्या आयुष्याचे ध्येय होते. भागवत धर्माचे आद्य प्रचारक म्हणून संत नामदेवांनी संत ज्ञानेश्वरांच्या संजीवन समाधीनंतर सुमारे 50 वर्षे भागवत धर्माचा प्रचार केला. प्रतिकूल परिस्थितीमध्ये महाराष्ट्राची भावनिक एकात्मता जपण्याचं काम त्यांनी केलं. पंजाबमधील शीख बांधवांना ते आपले वाटतात. शीख बांधव नामदेव बाबा म्हणून त्यांचं गुणगान गातात.
संत नामदेव महाराज यांच्या संबंधी एक आख्यायिका सांगितली जाते. नामदेव महाराज खूप लहान असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना आज देवाला प्रसाद तू दाखव असं सांगितलं. त्या दिवशी नामदेवांनी नुसता नैवेद्य दाखवला नाही तर देवापुढे वाट बघत बसले. देव नैवेद्य केव्हा खातो याची ते वाट पाहत होते. त्या अत्यंत निरागस अपेक्षेला मान देऊन प्रत्यक्ष विठ्ठल त्यांच्यासमोर प्रकट झाले व नामदेवांनी दिलेला प्रसाद त्यांनी भक्षण केला.
संत नामदेव महाराज यांचा पालखी सोहळा देखील मानाच्या 10 पालखी सोहळ्यांपैकी आहे. इतर संतांचे पालखी सोहळे त्यांच्या समाधीस्थळ ठिकाणाहून पंढरपूरला पोहोचतात. मात्र नामदेव महाराज यांच्या पालखी सोहळ्याचा पंढरपूर ते वाखरी आणि वाखरी ते पंढरपूर असा मार्ग आहे. संत नामदेव महाराज यांची समाधी पंढरपूर येथेच आहे. त्यामुळे आषाढी वारीला आलेल्या सर्व संतांना ते वाखरी येथे सामोरे जातात आणि त्यांना घेऊन पंढरपुरात येतात. आषाढ शुद्ध दशमीला नामदेवराय यांची पालखी वाखरीला येते. सर्व संतांची भेट होऊन सर्व पालखी सोहळे क्रमाने पंढरपुरात दाखल होतात.
सर्वात पुढे संत श्री नामदेवरायांची पालखी, त्यानंतर संत मुक्ताबाई, त्यामागे संत सोपानदेव, संत एकनाथ, संत निवृत्तीनाथ, संत तुकाराम व सर्वात शेवटी माऊलींची पालखी असा क्रम आहे.
पंढरपुरात आल्यानंतर नगरप्रदक्षिणा करून सर्व पालखी सोहळे आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी विसावतात. दशमीपासून चतुर्दशीपर्यंत 5 दिवस पालख्यांचा मुक्काम पंढरपुरात असतो. त्यानंतर पौर्णिमेचा गोपाळकाला करून सर्व संतांचे पालखी सोहळे परतीच्या मार्गावर मार्गस्थ होतात.